श्री ज्ञानेश्वर महाराजांचे चरित्र भाग 5, दैवी गुणांची मनोज्ञ चर्चा. ज्ञानदेवांच्या समाजाभिमुखतेचे आणखी एक महत्त्वाचे अंग म्हणजेच त्यांनी केलेली दैवी गुणांची मनोज्ञ चर्चा. या गुणांच्या समुच्चयानेच परमार्थिक जीवनाची वाटचाल करता येते. त्यांचा ज्ञानी पुरुषात भक्तश्रेष्ठ, ज्ञानयोगी, सात्विकता, यज्ञ, ज्ञान, तप, स्वाध्याय, अहिंसा, सत्य, अस्तेय, क्रोध, त्याग, शांती, दयाळुत्व इत्यादी दैवी गुणांनी संपन्न आहे. तो सुखदुःखांना समान मानणारा, सगुण निर्गुणांचा विवेक साधणारा, परोपकारी, भूतदयावादी आहे. या त्यांच्या अंगाच्या गुणांनी तो समाजात सात्विकतेचा आदर्श निर्माण करणारा आहे. अमानित्व, अदंभित्व, अहिंसा, शांती, आर्जव, अर्चन, शौच, स्थैर्य इत्यादी ज्ञानी पुरुषांनी गुणसंपदा त्यांच्या समाजातील स्थान निश्चित करणारी आहे. दुसऱ्याला पीडा होईल, दुःख होईल या भावनेने तो कारुण्यामाजी पावले उचलून चालवतो. जीवतळी आपला जीव अथरीत तो चालतो. त्यांच्या मनाची ही उंची पाहिली म्हणजे ज्ञानदेवांना अभिप्रेत असलेला हा पुरुष एक प्रकारे आध्यात्मिक जीवन जगणारा कसा असतो याची कल्पना येते. त्यांचा शब्द जैसे अमृताचे कल्लोळ असता. विशेष म्हणजेच त्यांनी अहिंसेवर आणि आचार्योपासनेवर केलेले विस्तृत भाष्य मुळातून वाचणे आवश्यक आहे. ज्ञान, भक्ती आणि कर्म यांचा समन्वय. ज्ञानेश्वरीत गीतेच्या अनुषंगाने ज्ञानदेवांना योगमार्ग, ज्ञानमार्ग, कर्ममार्ग आणि भक्तिमार्ग यांचे निरूपण केले आहे. परंतु हे सर्व निरूपण विचारपूर्वक वाचले म्हणजे आपल्या मनावर जो तत्वविचारांचा ठसा उमटतो तो ज्ञान, भक्ती आणि कर्म या तीन मार्गांना समन्वित करणाऱ्या त्यांच्या जीवनदृष्टीचा. या तीनपैकी कोणत्याही एकाच मार्गाद्वारे परमात्मा प्राप्ती होते असा त्यांचा आग्रह नाही. उलट ज्ञान, भक्ती आणि कर्म या तिन्हींना समन्वित करणारी जीवनदृष्टी ज्ञानेश्वरीत त्यांनी व्यक्त केली आहे. युद्ध करणे या क्षत्रियाच्या कर्माला प्रवृत्त करण्यासाठीच मुळात गीतेची निर्मिती झालेली आहे. तेव्हा कर्माचा त्याग करून संन्यास घेणे आणि निवृत्ती मार्गाचा अवलंब करणे, प्रपंचाचा त्याग करणे त्यांना मंजूर नव्हते. कर्मयोग हा सकल लोकसंस्थेचा संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी स्वीकारलाच पाहिजे. प्राप्त कर्मे केलीच पाहिजेत, अशी त्यांची जीवनदृष्टी होती. परंतु या कर्मयोगाला त्यांनी भक्तीचे अधिष्ठान दिले होते. भक्ती ही जीवनाशी अतूट नाते जोडणारी परमार्थ प्रवण अशी भाववृत्ती आहे. परंतु या भक्तीलाही परमात्मतत्वाच्या ज्ञानाने अधिष्ठान पाहिजे असाही त्यांचा आग्रह होता. तात्पर्य ज्ञानदेवांनी कर्म, भक्ती आणि ज्ञान या तीनही जीवननिष्ठा समन्वित करणारी जीवनदृष्टी ज्ञानेश्वरीत सांगितली आहे.
त्यांना थोडक्यात परिचय करून घेऊ. प्रथम त्यांनी निरूपलेल्या भक्तीचे स्वरूप ध्यानात घेऊ. मोक्ष नको, भक्तीच हवी. ज्ञानदेवांनी भक्त पुंडलिकांपासून चालत आलेल्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भक्ती परंपरेला तत्वज्ञानाचा बैसका प्राप्त करून देताना भक्तीचे जे निरूपण विशेष करून 9व्या आणि 12व्या अध्यायात केले आहे, ते वारकऱ्यांना संजीवक ठरले आहे. ज्ञानदेवांनी भक्ती हा आणखी एक प्रपंच पंचम पुरुषार्थ म्हणून तो गौरविला आहे. चहु पुरुषार्था शिरी पाय देऊन उभी राहिलेली भक्ती हीच वारकऱ्यांची जीवननिष्ठा बनली आहे. मात्र या भक्तीला त्यांनी ज्ञानपूर्वक भक्ती म्हणून संबोधली आहे. हे विचारत येणार नाही. आंधळी भाबडी भक्ती त्यांनी सांगितलेली नाही. शिवाय सर्व कर्तव्य कर्मे सोडून केलेली भक्तीही त्यांना मान्य नाही. सकळ लोकसंस्था रक्षणीय असल्यामुळे कर्मचरण हवेच. या कर्माचरणाचे स्वरूप पुढे पाहूच, परंतु ज्ञानदेव निरूपती भक्ती ही ज्ञान आणि कर्म यांनी समन्वित झालेली आहे हे विसरता येत नाही. भक्तीपुढे विठ्ठल भक्तांना सर्व पुरुषार्थ फिके वाटतात. त्यांना मोक्ष तर नकोच वाटतो, कारण मोक्ष मिळाला तर पुनर्जन्म नाही आणि पुनर्जन्म प्राप्त झाला नाही तर परमप्राप्तीचा भक्तीचा लाभ नाही. म्हणून सतत भक्तीचा लाभ व्हावा म्हणून वारकरी भक्त मोक्षाला अभ्यर्थतात. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. कारण पूर्वजन्म प्राप्तीने भक्तीसारख्या परमसुखाची प्राप्ती होते. वारकऱ्यांची ही निष्ठा अनन्यसाधारण जीवावर प्रेम करणारी, इह आणि पर या दोन्ही जीवननिष्ठांना समन्वित करणारी आहे, यात संशय नाही. एका शुद्ध प्रेम मार्गावर समाजास उभे करून कर्तव्य तत्पर करवण्यासाठी ज्ञानदेवाने भक्तिमार्गाचा जोरदार पुरस्कार केला. विश्वाला व्यापून राहणारा परमेश्वर आणि त्याचा विस्तार म्हणजेच विश्व याच्याशी अतूट नाते जोडणारी ज्ञानदेव निरुपती भक्ती ही एक अर्थाने स्वधर्माची प्रतिष्ठा प्राप्त झालेला एक साधन मार्गच होय. भक्तिमार्ग हा सर्वात मोकळा असून दुराचारी सुद्धा साधू होऊ शकतो. अनुतापाने तप्त झालेला पापी अनन्य भावाने परमेश्वराला भजू लागला तर त्याची पापवासना नाहीशी होऊन तो पावन बनतो. अमृताने मरण नाहीसे होते त्याप्रमाणे तो ईश्वराला सर्वस्व समर्पित करून भजतो, तो ईश्वर स्वरूप होऊन जातो. मग आणि अनंतकरणात ईश्वर प्रेमाने परिपूर्ण असेल तर सर्व चराचरात या ईश्वरच दिसू लागतो. त्याचे द्वैत टळते, सर्वत्र समत्व भाव प्रस्थापित होतो, निर्वैर स्थिती प्राप्त होते.
देव हा भावाला भुकेला आहे. तो फक्त भक्ती पाहतो. जात, कुळ, गोत्र, वय इत्यादी भेद ईश्वराच्या ठाई नाहीत. त्याला हवे असते फक्त भक्ती. ईश्वर प्रेम हाच त्याचा जीवन हेतू. त्याला इतर सर्व गोष्टी गौण वाटतात. नामस्मरण भक्ती. भक्तीत नामस्मरण भक्ती सर्वात महत्त्वाचे. कीर्तन, वंदन, श्रवण, अर्चन इत्यादी भक्तीचे 9 प्रकार हे महत्त्वाचे आहेतच, परंतु नामस्मरण हा सर्वात महत्त्वाचा प्रकार होय. सद्गुरूंपासून लाभलेल्या सबीज नाम मंत्राचे अखंड स्मरण करणे हा ज्ञानदेव प्रवर्तित भक्तिसाधनेचा गाभाच आहे. देवाच्या नामघोष गौरवाने विश्व धवळीत होऊन पापांचे नाव नाहीसे होते आणि विश्वाचे दुःख नाहीसे होऊन अवघे जग महासुखाने दुमदुमून राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. ज्यांच्या वाचेपुढे देवाचे नाम अखंड नाचत आहे, कृष्ण, विष्णू, हरी, गोविंद या नामाचे प्रबंध गात जे आत्मचर्चा करीत आहेत, असे थोर भक्त जगात आनंदाने आवारू घेऊन राहतील. तसेच जेथे देवाचा नामघोष चालू असेल तेथे तो हटकून सापडेल असे ज्ञानदेव आत्मविश्वासाने सांगतात. ज्ञानदेवांनी अशा तऱ्हेने भक्तिमार्गाचा गौरव केला खरा, पण त्यांनी निरूपलेली भक्ती ज्ञानेश्वरीत तर कर्मनिष्ठ भक्ती आहे हे विसरून चालणार नाही. भोळ्या आणि निष्क्रियतेत परिणत होणाऱ्या भक्तीला त्यांच्या विचारात स्थान नाही. कर्मयोग. ज्ञानदेवांनी गीतेच्या आधारे कर्मयोगाचे विवेचन ठासून करणे स्वाभाविक होते, कारण गीतेचा उगमच मुळी निष्क्रिय झालेल्या अर्जुनाला कर्माचरणाला प्रवृत्त करण्यात झालेला आहे. हे सार जगच मुळी परमेश्वराची कर्मभूमी आहे. त्या कर्मभूमीवर त्याने आपणास कर्म करण्यासाठी पाठवले असून कर्मत्याग ही कल्पना मुळात चुकीची आहे असा सिद्धांत त्यांनी मांडला आहे. शिवाय विहित कर्मे जरी सोडली तरी इंद्रियांचे स्वभाव धर्म मोडत नाहीत. जोपर्यंत मनुष्य देह आहे तोपर्यंत श्वासोश्वास, निद्रा, जागृती, जन्म, मृत्यू, तहान, भूक, दिसणे, पाहणे, ऐकणे इत्यादी कर्मे चालूच राहतात. तेव्हा सर्व कर्मत्याग ही कल्पना मुळीच फसवी आहे असा त्यांचा युक्तिवाद आहे. फार विचार उदाहरण देऊन सांगताना ते म्हणतात की रथावर आरूढ होऊन निश्चळ राहू पाहणाऱ्या मनुष्याप्रमाणे जो प्रकृतीच्या अधीन आहे त्याला कर्मे चुकत नाहीत. त्याने कर्मत्यागाची भाषा करणे हा शुद्ध दुराग्रहच आहे. तिसऱ्या अध्यायात त्यांनी कर्मयोगाचे हे विवेचन अशा अनेक समर्पण दृष्टांताच्या आधारे केले आहे. अशा प्रकारे निवृत्ती म्हणजेच निष्क्रियता किंवा निष्कर्मे म्हणजेच निष्क्रियता या दृष्ट कल्पनेचा त्यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. नैष्कर्म्य सिद्धी.
सकळ कर्मात असूनही त्यात नसणे याला ते नैष्कर्म्य सिद्धी असे म्हणतात. मनुष्य जेव्हा सर्व कर्माचे आचरण परमेश्वरा अर्पण बुद्धीने करतो तेव्हा त्या कर्मातून उद्भवणाऱ्या सुखदुःखापासून तो अलिप्त राहतो. ही अलिप्तता म्हणजेच नैष्कर्म्य सिद्धी होय. पाण्यातच कमळाचा जन्म, पाण्यातच ते राहते, पाण्याशिवाय त्याला अस्तित्व नाही. परंतु अशा परिस्थितीतही पाण्याचा स्पर्श कमळाला होत नाही. त्याप्रमाणे कर्म करूनही कर्माची बाधा आपल्याला होऊ न देणे ही नैष्कर्म्य अवस्था होय. ही अवस्था परमेश्वरार्पण बुद्धीने केलेले सकल कर्मचरणातून प्राप्त होते असते. अशा प्रकारे परमेश्वरार्पण बुद्धीने केलेलं कर्माचरण हे एक परमेश्वर भक्तीचेच अंग होते. नावेतून जाताना तीरावरील वृक्ष गतिमान भासतात, पण वस्तुतः ते स्थिर असतात. त्याप्रमाणे अशा प्रकारे कर्माचरण करताना मनुष्य कर्माचरण करीत असला तरी त्याच्या दृष्टीने तो स्थिर असतो. कर्मे करूनही अकर्म्याच्या भूमिकेत असतो. उदयास्तामुळे सूर्याचे चालणे जसे न चालता होते, त्याप्रमाणे कर्मयोगी हा कर्मांमध्ये असूनही नैष्कर्म्यवत जाणतो व अनुभवतो. लोकहितार्थ कर्माचरण. कर्मयोगाचा पुरस्कार करताना ज्ञानदेव आणखीन पुढे जाऊन सांगतात की जे प्राप्तार्थ होऊन निष्कामता पावले आहे त्यांना सुद्धा लोकहितार्थ म्हणून काही कर्तव्य कर्मे उरतातच. किंबहुना आंधळ्याच्या पुढे डोळस माणसाने चालावे, त्याप्रमाणे अज्ञानी लोकांपुढे स्वतःच्या आचरणाने शेवटपर्यंत धर्म प्रगट करणे हे खऱ्या ज्ञानी पुरुषाचे लक्षण आहे. केवळ नैष्कर्म्य तत्वाचे निरूपण अशा अज्ञ जीवांना उपयुक्त ठरत नाही, तर त्यांच्यापुढे आपल्या सक्रियतेचा आदर्श ठेवावा लागतो, तिची प्रशंसा करावी लागते आणि वर स्वतः नैष्कर्म्य अवस्था आचरून दाखवावी लागते. तात्पर्य, जी नैष्कर्म्य स्थितीला जाणून पोहोचलेला आहे त्याने मार्गाधारे वर्तुळ विश्वमोहरे लावायचे असते. आत्मज्ञान हेच कर्माचरणाचे उद्दिष्ट. कर्माचरणासंबंधी ज्ञानदेव आणखी एक महत्त्वपूर्ण सिद्धांत सांगतात. ते म्हणतात, जोवर आत्मज्ञान झाले नाही तोवर कर्मादिकांविषयी उदासीन होणे सर्वथा अयोग्य आहे. ते पैलतीराला नाव लागल्याशिवाय मध्येच तिला सोडण्यासारखे होईल किंवा दिवा दिसण्याच्या आधीच दिवा मालवल्यासारखे होईल. म्हणून एक वेळ कर्मातिशयाने नैष्कर्म्य स्थिती प्राप्त होईल, पण कर्मे कमी कमी करत गेल्याने ती प्राप्त होणार नाही. वेगातिशयाने जसा वेगभावाचा अनुभव येतो, त्याप्रमाणे निष्ठायुक्त कर्माचरणामुळे रजतमांचा झाडा होऊन अंतशुद्धी होते, सत्वशुद्धीचे निजधाम प्राप्त होते. तात्पर्य, परमेश्वरार्पण बुद्धीच्या हातवटीने कर्माचरणामुळे रजतमांचा झाडा होऊन अंतशुद्धी होते, सत्वशुद्धीचे निजधाम प्राप्त होते. तात्पर्य, परमेश्वरार्पण बुद्धीच्या हातवटीने कर्माचरण करीत राहिल्यास एरवी बंधनकारक असणारी कर्मेच मोक्षदायक ठरतात. मात्र भक्तीप्रमाणेच कर्माचरण करणारा साधकही ज्ञानी असला पाहिजे.
अहंकाराचा त्याग. ईश्वरार्पण बुद्धीने कर्माचरण करीत राहणे ही जशी नैष्कर्म्य सिद्धीची एक हातवटी ज्ञानदेवांनी गीतेच्या आधारे सांगितली आहे, तशी अहंकाराचा त्याग करून कर्माचरण करणे ही दुसरी हातवटी त्यांनी सांगितली आहे. कर्तेपणाचा अभिमान टाकून कर्मे करीत राहणे हाच खरा कर्मयोग आहे होय, असे त्यांनी प्रतिपादन केले. फलाशा त्याग ही त्या पुढची पायरी होय. कर्मारंभच मुळी फलाशाहार रहित बुद्धीने केला तर नैष्कर्म्य अवस्था खऱ्या अर्थाने प्राप्त होतो, असा भगवंताचा निरोप त्यांनी सांगितलेला आहे. अहंकाराचा पूर्ण निचरा करून कर्माचा आरंभ आणि शेवट ईश्वरार्पण बुद्धीने करावा हे सर्वात चांगले. परंतु अहंकार मुळी असा दुवाड आहे की त्याचा निचरा करणे सर्वांनाच सहजासहजी शक्य होईल असे नाही. म्हणून ज्ञानदेवांनी फलाशारहित कर्माचरण करण्याची दुसरी हातवटी ज्ञानदेवांनी सांगितली आहे. तात्पर्य, वृक्षवेली ज्याप्रमाणे आलेली फळे फुले लोटून देतात त्याचप्रमाणे कर्मफलत्याग करावा असा त्यांचा सांगावा आहे. यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ईश्वरावरील दृढ श्रद्धा. आपली कर्मे त्या ईश्वराला अर्पण होणार आहेत अशी कर्म करणारा भावना झाली म्हणजे त्याच्या हातून विशुद्ध कर्माचरण होत राहते. अशा रीतीने ईश्वरार्पण बुद्धीतून केलेल्या कर्माचरणातून आपल्या जीवनात नीतिशास्त्र आपोआप निघते आणि असा शुद्धाचरणी मनुष्य परमात्मा प्रेमाला अधिक प्राप्त ठरतो. अशा तऱ्हेने सकल लोकसंस्था संरक्षणीय गा हा विशाल आणि व्यापक हेतू समोर ठेवून ज्ञानदेवांनी कर्मयोगाचे निरूपण केले आहे. या कर्मयोगाच्या आचरणातून परमेश्वराविषयीचे ज्ञान आणि त्यांच्याविषयी निष्ठा, अनन्य भक्तीच व्यक्त होते हे निराळे सांगायला नको. ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोग या ज्ञानदेव निरुपम दोन्ही निष्ठांना ज्ञानाचे अधिष्ठान आहे. परमात्मा स्वरूपाचे ज्ञान झाल्याशिवाय आचरलेला कर्मयोग आणि भक्तियोग हा निष्फळ आहे. कारण सर्व कर्म ज्याला अर्पण करावयाचे आहेत आणि ज्यांची भक्ती करावयाची आहे त्यांचे ज्ञान झाल्याशिवाय या दोन्ही कृतींना अर्थ उरत नाही. म्हणून कर्मयोगाला आणि भक्तियोगाला ज्ञानाचा बैसका पाहिजे. परमात्मा, जीव आणि जगत याच्यातील अद्वैत जाणून घेणे, परमात्मा स्वरूप जाणून घेणे, आत्मज्ञानाची ओळख करून घेणे म्हणजे ज्ञान. केवळ ज्ञानामुळेच कैवल्य प्राप्ती होऊ शकते हे खरे, परंतु जगात असे ज्ञानी श्रेष्ठ पुरुष किती असणार? शिवाय परमात्मा हा केवळ बुद्धिगम्य नाही, तो अंतःकरणाचाच विषय आहे आणि त्यामुळे आद्य शंकराचार्यासारखा थोर ज्ञानी पुरुषालाही शेवटी भक्तीचा आश्रय करावाच लागला. आणि म्हणून ज्ञानदेवतु कैवल्यम हे खरे असले तरी तेच हे एकमेव द्वितीय साधन आहे असे नाही. ज्ञानदेवाने ज्ञानाची महती ही कर्मयोगाने आणि भक्तियोगाने एक श्रेष्ठ अधिष्ठान म्हणून गायली आहे. परमात्मा स्वरूपाच्या ज्ञानविषयीचे त्यांचे निरूपण या दृष्टिकोनातून पाहावे लागते.
ज्ञानदेवाची तत्त्वदृष्टी. ईश्वर, जीव आणि जगत यांच्यातील संबंध प्रस्थापित करणारी ज्ञानदेवाची तत्त्वदृष्टी पाहायला ज्ञानेश्वरी प्रामुख्याने आधाराला घ्यावयाची आहे. तथापि अमृतानुभवात व्यक्त झालेली तत्त्वदृष्टीही याच ठिकाणी विचारात घ्यायची आहे. ज्ञानदेवाचे तत्त्वज्ञान म्हणजे त्यांनी प्रस्थापित केलेली अद्वैत दृष्टी. ही अद्वैत दृष्टी प्रस्थापित करताना त्यांनी कोणाच्या आचार्याचा अनुवाद केला, आद्य शंकराचार्यांचा की अन्य कोणत्या परंपरेचा, याविषयी वाद घालवीत बसणे व्यर्थ आहे. संतांची दृष्टी समन्वयशील असते हा विचार एकदा ध्यानात घेतला की म्हणजे त्यांच्या तत्त्वदृष्टीत आद्य शंकराचार्य, उपनिषदे, गीता, गौडपादकारिका, योगवासिष्ठ, काश्मीरी शैव संप्रदाय आणि गुरुपरंपरेने आलेले नाथपंथी तत्त्वज्ञान असे सप्तसिंधूंचे ओघ घेऊन मिळालेले दिसतात, असे डॉक्टर पेंडसे यांनी मान्य केले आहे. या सर्वांचा समन्वय साधणाऱ्या त्यांच्या ज्ञानेश्वरी अमृतानुभव ग्रंथात व्यक्त होणाऱ्या तत्त्वदृष्टीचा थोडक्यात परिचय करून घेऊ. गीतेची आवड. ज्ञानदेवांच्या तत्त्वज्ञानाला मुख्य गाभा औपनिषदिक आहे. शास्त्रनिष्ठा आणि आत्मनिष्ठा या दोन्हींचा समन्वय त्यांच्या तत्त्वदृष्टीत झालेला दिसून येतो. ज्ञानदेवाच्या पूर्वकाळात उपनिषदे, ब्रह्मसूत्रे आणि गीता या प्रस्थानत्रयींवर भाष्य लिहून शंकराचार्य, रामानुजाचार्य, निंबार्काचार्य आणि मध्वाचार्य यांनी अनुक्रमे अद्वैती, विशिष्टाद्वैती आणि द्वैती विचारसरणी स्वीकारली होती. एखाद्या संप्रदायाला तात्विक पाया घालून देताना या प्रस्थानत्रयींपैकी कमीत कमी एकावर भाष्य करण्याच्या प्रथेतून ज्ञानदेवांनी वारकरी संप्रदायासाठी गीतेवर भाष्य लिहिले. शास्त्रनिष्ठा आणि आत्मनिष्ठा. ज्ञानदेवांच्या अद्वैतेला शंकराचार्यांच्या अद्वैत तत्त्वज्ञानाचे अधिष्ठान होते, परंतु त्यांनी शंकर मताच्या अनुसरणात केवळ शास्त्रनिष्ठा न दाखवता त्यांच्यापुढे जाऊन मांडलेला चिद्विलासवाद त्यांनी आत्मनिष्ठाही व्यक्त केली आहे. त्यांच्या व्यक्तित्व नाथ आणि भागवत हे दोन्ही संप्रदाय एकवटले असल्यामुळे समन्वयवादी भूमिकेतून या दोन तत्त्वप्रणालीचे ऐक्य साधून त्यांनी ज्ञानभक्तीचे एक नवीन तत्त्वज्ञान उभे केले. अर्थात हे सर्व गीतेच्या आधारे करीत असताना त्यांची दृष्टी ते अनुभववादी संत असल्यामुळे आध्यात्मिक आणि पारमार्थिक होती हे विसरता कामा नये. अद्वैताचा पुरस्कार. ज्ञानदेव सर्व खल्विदं ब्रह्मा या उपनिषदप्रणीत अद्वैत सिद्धांताचे पुरस्कर्ते होते. जीव, जगत आणि जगदीश्वर यांच्यामधील आभासिक आणि अज्ञानजन्य भेद ब्रह्मविद्येचे नाहीसा म्हणून एकमेवाद्वितीय चिन्मय परब्रह्माचे ज्ञान हाच अद्वैत सिद्धांत सर्वांना सुलभ करून सांगण्यासाठी त्यांनी गीतेवर भाष्य लिहिले. विश्व हे अज्ञानी लोकांना परब्रह्मापेक्षा भीड, जड आणि विद्वित वाटू लागते तेव्हा या अद्वैत ज्ञानाचा लोप होऊ नये म्हणून देवाने विश्व ब्रह्माचे केले म्हणजे हे चिन्मय ब्रह्मच आहे असे अद्वैत प्रस्थापित केले. ब्रह्मापेक्षा भिन्न अशा वेगळ्या विश्वाची स्थापना केली नाही. हे अद्वैत सिद्ध करताना नाना विधित्व मायिकतेचा आरोप करून त्यांचा निरास केला नाही. विश्वभ्रम, विश्वस्वप्न, मावळतीत विश्वभास इत्यादी अनेक प्रकारच्या निरूपणातून विश्व हा परमात्म्याच्या ठिकाणी मिथ्याभास आहे असे सांगितले आहे. ज्ञानेश्वरांनी या मायावादाचे प्रतिपादन करताना व्यतिरेक पद्धती अवलंबिली आहे. उलट नानात्व म्हणजे त्या चिद्वस्तूची एक क्रीडाच आहे. परमात्मा विश्वरूपाने दिसतो असे चिद्विलासवाद्यांचे प्रतिपादन करताना अन्वयात्मक पद्धती अवलंबिली आहे. मायावाद. व्यतिरेक पद्धतीने मायेचे वर्णन करताना दुसऱ्या अध्यायात ज्ञानदेव म्हणतात, जे समस्ते ये भूते जन्माआधी अमुते, मग पातली व्यक्ती ते जन्मले या. एरमध्ये जे प्रतिभासे ते निद्रिता स्वप्नी दिसे, तैसा आकारू हा मायवशे सत्वरूपी. तैसे सकल हे मूर्ते जाण या माया करीत, तैसे आकाशी बिंबित अभ्रपटल. याप्रमाणे पिंडब्रह्मात सर्वत्र एकच अविनाशी चैतन्य आहे व या चैतन्यावर वस्तुतः नसणारे व मध्येच भासणारे आकार मायाकरिता आहेत. झोपेत पडलेल्या स्वप्नासारखे असत्य आहे. चिन्मय व आत्मवस्तू हीच नित्य आणि चिन्मय असून इतरांच्या दृष्टीने तिच्यावर येणारे व नाश पावणारे देहादी आकार भासवणारे जडत्व विनाशी म्हणून अनित्य माईक आहे. परमात्म्यापेक्षा भिन्न असे काहीच होत नाही आणि जात नाही. आकाशातील संभ्रमाप्रमाणे हे विश्व आहे, त्यांचे अस्तित्व खरे नाही. दोराच्या दृष्टीने सर्पत्व हा मिथ्याभास आहे. त्याप्रमाणे भौतिक देह व विश्व परमात्म्याच्या दृष्टीने मिथ्या आहे, ते कधीच अस्तित्वात नसते. रश्मीनेचे आधारे जैसे नव्हे तेची मृगजळ आभासे, माझ्या ठाई भूतजात तैसे आणि मातेही भावी. जैसे भूतजात माझ्या ठाई कल्पिले तरी आभासे काही, निर्व कल्पितरी नाही तेथ मीची अवघे. तात्पर्य, पिंड ब्रह्मांडाचे अस्तित्व हे रज्जूसर्पाप्रमाणे अकाल्पनिक आहे. हा ज्ञानदेव निरूपित मायावाद आहे. हे सर्व भौतिक विश्व अविद्येने जोपर्यंत झाकलेले आहे तोपर्यंत परमात्म्यापेक्षा वेगळा आहे असे मानतो, परंतु अविद्येचा पडदा दूर झाला म्हणजे परमात्म्यापेक्षा भौतिक विश्व हा दुसरा पदार्थ आहे हे अज्ञान नष्ट होते व अद्वैत केवळ शिल्लक राहते. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.